नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Krushi Kanya यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आजचे सोयाबीन बाजार भाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा, त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती अमरावती अवकाली दोनशे पंचावन्न क्विंटल, किमान दर चार हजार रुपये, कमाल दर चार हजार दोनशे पासष्ट रुपये, सर्वसाधारण दर चार हजार एकशे बत्तीस रुपये जात आहे लोकल सोयाबीन. पुढील बाजार समिती नागपूर अवकाली पस्तीस क्विंटल, किमान दर चार तीन हजार आठशे रुपये, कमाल दर चार हजार दोनशे पंचवीस रुपये, सर्वसाधारण दर चार हजार एकशे अठरा रुपये जात आहे लोकल सोयाबीन. पुढील बाजार समिती मेहकर अवकाली नव्वद क्विंटल, किमान दर तीन हजार आठशे रुपये, कमाल दर चार हजार तीनशे रुपये, सर्वसाधारण दर चार हजार दोनशे रुपये जात आहे लोकल सोयाबीन. पुढील बाजार समिती अकोला अवकाली तीनशे सदोतीस क्विंटल, किमान दर चार हजार रुपये, कमाल दर चार हजार चार हजार दोनशे पस्तीस रुपये, सर्वसाधारण दर चार हजार एकशे पंचवीस रुपये जात आहे पिवळा सोयाबीन. पुढील बाजार समिती.